जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, भाग 1. Which is the tallest building in the world? And answer is Burj Khalifa. जगातील सर्वात उंच बिल्डिंग कोणती? तर बुर्ज खलिफा. दुसरा प्रश्न आहे, Which is the longest river in India? भारतातील सर्वात लांब नदी कोणती? Answer is Ganga. यानंतरचा प्रश्न आहे, What is the capital of India? भारताची राजधानी कोणती आहे? Answer is Delhi. Delhi हे त्याचं उत्तर आहे. Which is the national bird? आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? Answer is peacock. आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. What is our national anthem? आपलं राष्ट्रगीत कोणतं आहे? अँड आन्सर is Jana Gana मन हे आपलं राष्ट्रगीत आहे. Which is the national tree? आपलं राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? Answer is banyan tree, वडाचं झाड. Tell me the name of our national flag. आपल्या झेंड्याचे नाव सांगा. राष्ट्रीय झेंड्याचे नाव आहे तिरंगा. What is our national song? राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर आपले राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम. हे आपले राष्ट्रीय गीत आहे. Tell me the name of our national animal. आपल्या राष्ट्रीय प्राण्याचे नाव सांगा. अँड आन्सर is tiger. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. Who is first lady IPS officer in India? भारतातील पहिली महिला IPS अधिकारी कोण? The answer is Kiran Bedi. Thank you.